Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये मा दुर्गाच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते आणि या नवरात्रीतील सर्वात मुख्य तिथी म्हणजे अष्टमी आणि नवमी. पण या अष्टमी आणि नवमी तिथीला आपल्याकडनं कळत नकळत सुद्धा जर काही चुका झाल्या तर त्याचे परिणाम जे आहेत ते आपल्याला आयुष्यभर भोगावे लागतात. आणि म्हणूनच अष्टमी आणि नवमी ह्या 2 तिथीला आपल्याला चुकून ह्या 2 भाज्या खायच्या नाहीत. जर कळत नकळत सुद्धा आपल्याकडनं ह्या 2 भाज्यांचं सेवन झालं तर आपली कुलदेवी आपल्यावर नाराज होणार आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होऊन आपलं घर सोडून निघून जाईल, ज्यामुळे आपल्याला 7 पिढ्यांचं दारिद्र्य आपल्या घरामध्ये येणार आहे. अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे की त्या कोणत्या भाज्या आहेत ज्या आपल्याला चुकून ह्या दिवशी खायच्या नाहीत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. नवरात्रीची सुरुवात मंगळवारी म्हणजे 9 एप्रिल 2024 पासून झाली आहे. नवरात्रीच्या काळात दुर्गा माता पृथ्वीवर येते आणि भक्तांचे दुःख दूर करते असं म्हटलं जातं. नवरात्रीच्या प्रत्येक तिथीचे स्वतःचे महत्त्व असले तरीही अष्टमी आणि नवमी या तिथीचे खूपच महत्त्व मानले जाते. या 2 तिथींना लोक देवी भगवतीला प्रसन्न करण्यासाठी कन्यापूजन करतात. नवमीला हवन केले जाते. रामनवमी हा पवित्र सण चैत्र नवरात्रीमध्ये येणारा नवमीला साजरा केला जातो. भगवान श्रीराम यांचा जन्म त्रेतायुगात या दिवशी झाला होता. नवरात्री, दुर्गाष्टमी आणि रामनवमीच्या दिवशी मुलींची पूजा केली जाते, ज्याला कंचक असेही म्हणतात. या पूजेमध्ये 9 वर्षाच्या मुलींची पूजा करण्याची पद्धत आहे. महागौरी ही 8 वर्षाची होती असे मानले जाते आणि म्हणूनच कन्येची पूजा केल्याने भक्ताला कधीही दुःखांचा सामना करावा लागत नाही आणि माता भगवतीची आपल्या भक्तांवर भरभरून कृपा होते आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी 15 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजून 11 मिनिटांनी सुरू होईल आणि ती 16 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजून 23 मिनिटांनी संपेल. आणि उदय तिथीनुसार अष्टमी तिथीचं व्रत जे आहे ते मंगळवारी म्हणजे 16 एप्रिल रोजी पाळलं जाणार आहे. त्याचबरोबर चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथी ही 16 एप्रिल रोजी सकाळी 1 वाजून 23 मिनिटांनी सुरू होईल आणि 17 एप्रिल रोजी 3 वाजून 14 मिनिटांनी संपेल. आणि उदय तिथीनुसार जे आहे 17 एप्रिल रोजी नवमी साजरी होणार आहे.
नवरात्रीमध्ये दुर्गा देवीची पूजा विधिपूर्वक केली जाते. या दिवशी काहीही न खाता देवीची पूजा करावी असे मार्कंडेय पुराणामध्ये आहे. हे बऱ्याच लोकांसाठी कठीण आहे, म्हणूनच शक्ती उत्सवाच्या शेवटच्या 3 दिवशी म्हणजे सप्तमी, अष्टमी आणि नवमी अशा प्रकारे कठोर तपश्चर्या आणि उपासना करता येते. असं केल्याने संपूर्ण नवरात्रीचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतं. सप्तमी, अष्टमी आणि नवमी या 3 तिथीचे व्रत केल्याने शरीर आणि मन शुद्ध होतं, पण देवीच्या कृपेने मनोकामना पूर्ण होतात. चैत्र नवरात्रीच्या सप्तमी, अष्टमी आणि नवमीला देवीची उपासना केल्याने रोग, दुःख आणि दोष दूर होतात. या 3 दिवशी शक्तीची उपासना केल्याने शत्रूवर विजय प्राप्त होतो. एवढं महत्त्व आहे या 3 दिवसाचं आणि म्हणूनच आपल्याला या 3 दिवसांमध्ये कळत नकळत सुद्धा काही चुका ह्या करायच्या नाही. त्याचबरोबर आपल्या आहारामध्ये आपल्याला काही वस्तू ज्या चुकूनही खायच्या नाहीत, जर कळत नकळत आपल्याकडनं ह्या वस्तूंचं सेवन केलं गेलं तर आपल्या जीवनामध्ये बऱ्याच प्रमाणात आपल्याला समस्यांना सामोरं हे जावं लागेल. दुर्गादेवीची तर सेवा करायची, पण त्याचबरोबर आपल्याला आपल्या कुलदेवीची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. कारण जर आपल्यावर आपली कुलदेवी प्रसन्न असेल तर आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची समस्या किंवा त्रास हे उद्भवत नाही. त्याचबरोबर आपल्याला कुलदेवीचं नामस्मरणसुद्धा निरंतर करायचं आहे. जर तुम्हाला कुलदेवीचं नामस्मरण माहिती नसेल, जप माहिती नसेल कसा करायचा, तर तुम्ही नवार्णव मंत्राचा जप केला तरीही चालणार आहे. एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे असा हा नवार्णव मंत्र आहे. किमान 108 वेळा तरी तुम्हाला दररोज ह्या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला श्रीराम नवमीच्या दिवशी जेवढं जास्त आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान करता येईल तेवढं दान करायचं आहे. आणि त्याचबरोबर श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जेवढा जास्त आपल्याला मंत्र उच्चार करता येईल तेवढा जास्त आपल्याला जप हा करायचा आहे. तर हे तर मी तुम्हाला महत्त्व सांगितलं सप्तमी, अष्टमी आणि नवमी तिथीचं काय आहे. आता जाणून घेऊया त्या कोणत्या भाज्या आहेत ज्या आपल्याला कळत नकळत सुद्धा ह्या दिवशी खायच्या नाहीत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मांसाहार. मग आपल्याला चुकूनही मांसाहार हा करायचा. नवरात्र चालू आहे त्यामुळे आपल्याला चुकूनही मांस, मच्छी, मटण, अंडी किंवा मदिरा ह्या कोणत्याही गोष्टीचं आपल्याला सेवन हे करायचं नाही आहे. आता उन्हाळा चालू आहे त्यामुळे आपण थंड प्यायचं आहे म्हणून आपण लिंबू सरबत हे बनवत असतो, पण चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला चुकूनही लिंबाचं सेवन करायचं नाही आहे. त्याचबरोबर लिंब हे कापायचं नाही आहे किंवा लिंबूपासून बनवलेले कोणतेही पदार्थ आपल्याला ह्या चैत्र नवरात्रीमध्ये चुकूनही खायचे नाही आहेत. कारण जर ह्या वस्तूंचं आपण सेवन केलं तर आपल्या जीवनामध्ये दोष हे लागत असतात. त्याचबरोबर आपल्याला कांदा आणि लसूण आवर्जून सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तिथीला आपल्याला कांदा लसूणचं चुकूनही सेवन करायचं नाही, कारण कांदा आणि लसूणसुद्धा तामसी पदार्थामध्ये येतं. त्याचबरोबर अष्टमी आणि नवमी या तिथीला आपल्याला ब्रह्मचर्येचं पालन करायचं आहे. या दिवशी आपल्याला दारू, तंबाखू या सर्व प्रकारच्या नशिले जे पदार्थ आहेत त्याचं सेवनसुद्धा आपल्याला करायचं नाही आहे. त्याचबरोबर पुराणानुसार उपवासात दिवसा झोपू नये, असं केल्याने उपवास मोडला जातो असं म्हटलं जातं. त्याचबरोबर आपण जर उपवास करत असतील तर चुकूनही आपल्याला धान्याचं सेवन हे करायचं नाही, आपल्याला फक्त आणि फक्त फळाहार हा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला नवरात्रीमध्ये केस कापायचे नाही आहेत, नखं कापायची नाही आहेत, त्याचबरोबर खोटं बोलायचं नाही आहे, कोणाचं मन दुखवायचं नाही, कोणाचा अपमान करायचा नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला नवरात्रीमध्ये चुकूनही काळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाही आहेत. त्याचबरोबर चामड्याच्या कोणत्याही वस्तूंचा वापर हा करायचा नाही आहे. जर तुम्ही चामड्याचा बेल्ट वापरत असतील, पर्स वापरत असतील किंवा चप्पल किंवा तुमची बॅग असेल तर ह्या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्हाला चामड्यापासून बनवलेल्या कोणत्याही वस्तूंचा वापर हा करायचा नाही आहे. तर ह्या काही चुका आहेत, त्याचबरोबर या काही भाज्या आहेत ज्या आपल्याला चुकूनही अष्टमी आणि नवमी तिथीला सेवन करायच्या नाही. जर कळत नकळतसुद्धा आपल्याकडनं ह्या गोष्टी खाल्ल्या गेल्या तर आपल्यावर माता लक्ष्मी ही रुष्ट होते आणि त्याचबरोबर आपल्या घरातनं ती निघून जाते आणि आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवतात. आणि म्हणूनच जे आहे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कळत नकळतसुद्धा कोणाकडनंही ह्या चुका झाल्या नाही पाहिजेत, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.